प्रता श्रीमंत योगे जानता राजा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं जे काही दूध दरवाढी संदर्भातलं आंदोलन आहे ते आंदोलन आपण आज या ठिकाणी करत आहोत मोर्चाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गोमातेच पूजन करून दुग्धाभिषेक करून या ठिकाणी आंदोलन करत आहोत या आंदोलन जरी सौम्य वाटत असलं तरी देखील सुरेश भाऊ असतील माऊली असतील यांनी जाहीर केलेलं आहे की के याच्याही पेक्षा पुढचं आंदोलन हे शिवसैनिकांचं भयंकर स्वरूपाचं असेल आपण पाहत आहोत गेली दहा वर्ष या देशामध्ये मोदींच सरकार आलेलं आहे आणि तेव्हापासन शेतकऱ्यांची किती होते शेतकऱ्यांना कसं नाडवलं जातं आहे जातं जाते हे प्रत्येक ठिकाणी आपण पाहतोय शेतकरी हा या सरकारच्या दृष्टीने अतिशय दुय्यमतीम भाग आहे कधी शेतकऱ्याला न्याय गेल्या दहा वर्षामध्ये मिळालेला नाही आपण पाहत की दहा वर्षापूर्वी जे दूध दुधाला एक लिटरला भाव होता तो बत्तीस रुपये तो पस्तीस रुपयाप्रमाणे होता त्यावेळेस पशुखाद्याचे दर होते सातशे रुपये पन्नास किलोच्या बॅगचे आणि दुधाला भाव होता बत्तीस रुपये हे बाजार भाव झाले दहा वर्षापूर्वीचे आज जर तुम्ही बाजारामध्ये गेलात तर पशुखाद्याची गोंध साडे सतराशे ते अठराशे रुपये आणि दुधाचा भाव आहे पंचवीस ते सव्वीस रुपये मध्यंतरीच्या कालखंडामध्ये एक वर्षापूर्वी असंच आंदोलन केलं सगळ्या महाराष्ट्रातनं त्यावेळेस सरकारला जाग आल्याने सरकारने एक बाजार भाव निषेध केला पाच पॉइंट पाच फॅट असॉइंट पॉईंट तीन एस एम पी असणाऱ्या दुधाला सत्तावीस रुपयाचा दर द्यायचा निषेध केलं पण आज जर कुठला शेतकरी दूधेरीमध्ये आपलं दूध घेऊन गेला तर त्या दुधाला पाच पॉईंट पाच आणि आठ पॉईंट तीनचा चा एसएम कधीच लागत नाही मग ज्या प्रमाणात फॅट आणि तो एसएमपी लागतो त्याप्रमाणे दुधाचे बाजारभाव हे तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये याच्यापेक्षा जास्त कुठल्याही शेतकऱ्याला आजपर्यंत मिळालेले नाहीये म्हणजे पहा दोन हजार चौदा साली बत्तीस रुपये असताना बाजारभाव आणि दोन हजार चोवीस या दहा वर्षानंतर या दुधाला बाजारभाव मिळतोय पंचवीस रुपये सव्वीस रुपये म्हणजे प्रत्येक लिटर मागं किमान सहा रुपये खाल्लेला आहे म्हणजे शेतकऱ्यांना दाबलेला आहे या आंबेगाव तालुक्यामध्ये माऊली फक्त आंबेगावचाच विचार केला ते दहा ते पंधरा लाख लिटर दूध रोजचं या ठिकाणी वेगवेगळ्या डेरेंच्या वेग माध्यमातून दावा केलेला आहे सहा रुपये दुधाचा बाजारभाव कमी घेतला तरी देखील तुम्ही विचार करा आणि हिशोब करा की रोजचे एकट्या आंबेगाव तालुक्यामध्ये किती पैसे शेतकऱ्यांच्या खिश्यातले या सरकारने कापलेले आहेत हे खिशे कापू सरकार आहे कळून देत नाही पण शेतकऱ्याला वेगळ्या पद्धतीने नागवण्याचं काम हे सरकार आजकाल करत आहे दुधाच्या संदर्भात नाही शेतकऱ्याचा कुठलाही माल बाजारामध्ये आला की त्या मालाला बाजारभाव पाडला जातो मध्यंतरी कांद्याची परिस्थिती आपण पाहिली कांदा बाजारामध्ये आला बाजारभाव झाला पाच रुपये सहा रुपये किलोचा थोडासा नंतर दहा बारा रुपया वाढला तर या सरकारनं बाहेरनं कांदा आयात करायचं धोरण ठेवलं त्याच्यावर सुद्धा आंदोलन झाली नंतर फक्त गुजरातचा एक लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करायला या सरकारनं परवानगी दिली महाराष्ट्रातल्या एक किलो कांद्याला सुद्धा निर्यातीसाठी परवानगी दिली नाही म्हणजे जे काय निर्णय घ्यायचे ते फक्त गुजरातच्या दर्जीने गुजरातच्या शेतकऱ्यांच्या हिताचे घ्यायचे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं हित झोप नाही आज आंबेगाव आणि जुन्नर तालुक्याचा जर आपण विचार केला जो आमचा शेतकरी जगतोय जे कुटुंब चालवतोय शेतमाल परवडत नाही शेतामध्ये कुठंही माल पिकवला मिळत नाही मग शेतकरी आपल्या मुलांचं शिक्षण झालं पाहिजे घरामध्ये दोन टाइम अन्न मिळालं पाहिजे या दृष्टीनं प्रत्येक शेतकऱ्याच्या गोठ्यामध्ये दारासमोर किमान एक दोन चार जशी गायी आहेत मग या गायी कशासाठी आहेत ते दूध काढलं जातं दुधाचं उत्पादन घेतलं जातं किमान पंधरा दिवसाला महिन्याला पगार मिळतो आणि रोखीच्या मिळणाऱ्या पैशात दोन पैशाचा किराणा भरला जातो मुलांचं शाळेचं दप्तर पुस्तक पाठी ही सगळी भागवली जाते म्हणजे आज जो या परिसरातला शेतकरी जगतोय आणि आपलं कुटुंब चालवतोय ते फक्त दुधावर आणि दुधावर बांधव पण त्याच्यात सुद्धा जर एका शेतकऱ्याचं वीस लिटर दूध जात असेल तर विचार करा सहा रुपयांना आज बाजारभाव कमी आहे म्हणजे एकशे वीस रुपये रोजचा एका शेतकऱ्याला तोटा आज बसू लागलेला आहे म्हणजे दहा वर्षात शेतकऱ्यांना जाहीरपणानं मोदी भक्त सांगतायत आम्ही वर्षाला सहा हजार रुपये देतो म्हणजे चार महिन्याला दोन हजार रुपये शेतकऱ्यांना देतात सहा हजार रुपये वर्षाला आणि मी सांगितलं वीस लिटर दूध घालणाऱ्या शेतकऱ्याचे एकशे वीस रुपये दिवसाचे म्हणजे किमान साडे तीन हजार रुपये महिन्याचे सरकारनं कापलेले आहे सरकारनं खिसा मारलेला आहे एका बाजूला शेतकऱ्याचं नागर करायचं त्याला दूध भाव द्यायचा नाही त्याचे कष्टाचे पैसे द्यायचे नाही आणि दुसऱ्या बाजूला त्याला भीक दिल्यासारखे चार महिन्यात दोन हजार रुपये द्यायचे एवढी वाईट अवस्था या महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पक्षाने मिंदे गद्दार सरकारनं शेतकऱ्यांची केलेली आहे बांधवांना जर आपल्याला या सरकारला वटणीव आणायचं असेल तर माऊली या पुढे आक्रमकपणानं या शासकीय भूमिकांवरती आपल्याला तुटून पडावं लागणार आहे जी मंडळी पक्ष सोडून गेले गद्दारी केली आपण ऐकलं असेल माऊली शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नावरती या तालुक्यातल्या आमदारांनी मंत्र्यांनी सांगितलं की मी शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नासाठी पक्ष बदललेला आहे विकासासाठी पक्ष बदललेला आहे जे मंत्री महोदय आज सहकार मंत्र्याचं पद भूषवतात ते सांगतात अभिमानानं सांगतात की ते आंबेगाव तालुक्यामध्ये दहा ते बारा लाख लिटर दूध रोजचं माझ्या तालुक्यात तयार होत वळसे पाटलांना प्रश्न विचारतो की साहेब तुम्ही ज्या अभिमानानं सांगता की या तालुक्यातला शेतकरी प्रचंड कष्ट करतो मेहनत करतो दहा बारा लाख लिटर दूध घराघरामध्ये शेतकरी निर्माण करतायत मग आज एवढा बाजारभाव पडलेला असताना शेतकरी मेहता कुटीला आलेला आहे आत्महत्या करायची वेळ शेतकऱ्यावरती आलेली आहे आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत भावली कधी शेतीमध्ये काही पिकलं नाही म्हणून आत्महत्या केली नाही पण आज ना या दुधाचे बाजारभाव पडलेले आहेत कांद्याचे भाव पडलेले आहेत यदा कदाचित आंबेगाव तालुक्यातला शेतकरी सुद्धा भर दिवसा कुठेतरी झाडाला गळफास घेऊन लटकलेला दिसेल आणि याला जबाबदार दिलीपराव वरसे पाटील तुम्ही स्वतः असाल दुसरं तिसरं कुणी नसणार आहे या तालुक्यामध्ये तुम्ही सातत्यानं शेतकऱ्यांच्या बाजूने बोलताय शेतकऱ्यांसाठी मी अमुक केलं शेतकऱ्यांसाठी मी तबुक केलं मग ज्या वेळेस ज्या सरकारमध्ये तुम्ही खुर्च्या होता ज्या सरकारमध्ये तुम्ही मंत्री घेऊन फिरताय ज्या सरकारमध्ये शासकीय अधिकारी आणि सगळ्या शासकीय सवलतींचा फायदा तुम्ही घेताय मग या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय केलेलं आहे याचा जबाब तुम तुम्हाला या तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर द्यावा लागणार आहे आणि तुम्ही दिला नाही तर माऊली या पुढचं आंदोलन आपण मंत्र्यांच्या गाड्या रस्त्यावर आणून त्याच्या अंगावरती एक लिटर दूध वतून मंत्र्याला सुद्धा दुग्धाभिषेक घालायचं काम या तालुक्यातल्या शिवसैनिक पुढच्या काळामध्ये नक्की केल्याशिवाय राहणार नाही आणि जे आंदोलन करायचंय ते मंत्र्यांच्या आणि आमदार खासदारांच्या घरामध्ये गाया बैल आणि सहकुटुंब शेतकरी जाऊन राहतील त्यांच्या घरा ओट्यामध्ये ओठ्यामध्ये चुली करून आम्ही स्वयंपाक करू, करू। तिथे खाऊ तिथेच दूध काढू जोपर्यंत बाजारभाव आमच्या दुधाला मिळणार नाही तोपर्यंत कुठला शेतकरी तुमच्या घरापुढं उठणार नाही असं आंदोलन शिवसेना शिवसेनेच्या स्टाईल मध्ये आदरणीय उद्धव साहेब आहेत आदित्य साहेब आहेत या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी शिवसैनिक सातत्यानं लढत राहणार आहे आज या ठिकाणी अतिशय अल्प काळामध्ये आपण हे आंदोलन जाहीर केलं तरी सुद्धा तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी आणि शिवसैनिक आपण सगळे मोठ्या संख्येने आला मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो पत्रकार बांधव तुम्ही आलेला तुम्हालाही धन्यवाद देतो कारण तुमच्या माध्यमात हा आवाज आम्हाला सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे आता हे आजचं आंदोलन शांततेच आहे पण जर भविष्य काळामध्ये दुधाला बाजार भाव वाढवला नाही माऊली काल त्यांनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतलाय कारण शेतकऱ्यांचा एक गोड गैरसमज झालेला आहे की त्यांनी दुधाला तीस रुपये वाढवलेले आहेत पण माऊली सुरेश भाऊ ते दुधाला नाही वाढले ते दूध पावडरला वाढवलेले आहे कारण दूध पावडर हे दूध उत्पादकांचे ज्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत दुधाचे डेरेचे मालक आहेत त्यांचे लाखो टनाची पावडर तयार झालेले मग आता सरकारनं दूध पावडर दहा टन आयात केल्यानंतर या दूध उत्पादक मालकांच्या दुधा पावडरला बाजार भाव नाहीये ती जागेवर पडू नये म्हणून त्या दूध पावडरसाठी साठी तीस रुपये बाजार भाव वाढवलेला आहे आमची मागणी आहे किमान शेतकऱ्याचा जर एका लिटरचा उत्पादन खर्च काढला माऊली किमान चौतीस रुपये एक लिटर दूध तयार होयला चाऱ्यासाठी तिच्या साठी लागतात मग तुम्ही तीस रुपये पंचवीस सव्वीस रुपये जर बाजार भाव घेत असाल तर तो शेतकऱ्याचा अपमान आहे तो शेतकरी नाईलाज म्हणून गायी सांभाळतो म्हणून दूध उत्पादन करतो आपलं कुटुंब जगलं पाहिजे म्हणून तोट्याचा धंदा शेतकरी आज करत आहे म्हणून आमची मागणी अशी राहणार आहे किमान चाळीस रुपये भाव प्रत्येक लिटरला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे तर आणि तरच हे आंदोलन थांबेल अन्यथा या आंदोलनाचं उद्या संपूर्ण तालुक्यामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये उग्र स्वरूपामध्ये आंदोलन छेडलं जाईल एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखतो, म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका